नोकरी तुम्ही करत होतात, मग मध्यंतरी तुम्ही ब्रेक घेतला आणि मध्यंतरीच्या काळात तुम्हाला कामही नव्हतं. तर तो काळ तुमच्यासाठी कसा होता? नोकरी सोडून या क्षेत्रात येणं आणि इथे सर्व्हाइव्ह करणं, तो काळ तुमच्यासाठी कसा?
तो ॲक्चुअली काय आहे ना, जेव्हा आपण असा डिसिजन घेतो काहीतरी भयानक डिसिजन, भयानकच म्हणावं लागेल याला, की इंजिनिअर झाल्यानंतर नोकरी करायचं सोडून अचानक ज्या मुलाने कधीच काम केलेलं नाही, स्टेजवरच गेलेलं नाही. एका आईने मला रात्री 2पर्यंत जरा समजवलं एका, पण तिला कळलं की हा काही ऐकत नाही आहे. त्याच्यानंतर माझ्या घरच्यांनी मला खूप सपोर्ट केला. म्हणजे आईने, माझ्या भावाने मला खूप सपोर्ट केला आणि आता बायकोनेही खूप सपोर्ट केला. म्हणजे त्यांचं असं काही त्यांनी त्रास नाही दिला की बाबा ते करूच नको, नाहीच करायचं किंवा काही असं कधीच ते बोलले नाही. कधी-कधी काम नाही आवडलं तर ते म्हणतात की अरे तू अजून चांगलं करू शकला असता. पण त्यांनी मला हे काम करू नको असं कधी सांगितलं नाही. पण बाकी तुम्ही म्हणाल ना पैशांच्या अडचणी किंवा जे काय असतात काम नसताना, एक किस्सा असा की ही कामं तर मी केली गोची प्रेमाची आणि मध्ये मला काम नव्हतं. तर एकदा माझ्याकडे फक्त 100 रुपये होते, फक्त 100 रुपये, आणि मी इकडे होतो. मला काय करावं, काही माझ्याकडे पैसे होते पण बरेच पैसे मी काही मित्रांना किंवा काही याला त्याला उधार दिले होते आणि ते पैसे त्या त्या ठरलेल्या वेळेत परत आले नाहीत. मग त्यामुळे ती सगळी वाट लागली माझी. त्या मित्रांच्या पण काही अडचणी असतील मला माहिती नाही. म्हटलं आता पैसेच नाही. आणि त्याच वेळेस मस्त चाललंय आमच्यासाठी सरांनी असिस्टंट डिरेक्टर म्हणून मला बोलवलं आणि मग ट्रेनचं तिकीटही त्यांच्यामार्फतच होतं. तर तिथून म्हणजे इकडून म्हणजे मी तेव्हा ट्रेनने गेलो तर ते 10 रुपये अजून खर्च झाले, 90 रुपये उरले होते. म्हटलं आता हे 90 रुपये आणि शूटिंग 18 दिवस होतं, 18 दिवस तिकडे राहायचं होतं. म्हटलं चला राहणे खाण्याचं तिकडेच होईल 18 दिवस. मग तिकडे गेलो, 18 दिवस तिथे होतो आम्ही. आता सरांनाही कदाचित ते माहिती नसेल, तर ते 90 रुपयेच होते माझ्याकडे आणि ते 90 रुपये खर्च झालेच नाही, ते 90 रुपये तसेच होते. आणि जेव्हा शूटिंग संपली तेव्हा मला त्याच्यात ॲक्टिंग केले त्याचे 10,000 आणि असिस्टंटचे 10,000 असे 20,000 आले. तेव्हा जीवात जीव आला होता. <laughs> असं बरंच काय काय त्या काळात घडलेलं आहे.
आता तुम्ही एक मुद्दा सांगितलात की त्या काही तुम्ही मित्रांना पैसे उधार वगैरे दिलेले, पण एका मुलाखतीत तुम्ही सांगितलेलं की एका निर्मात्याने तुमचे पैसे थकवलेले ऐन उमेदीच्या काळात, तो काय घडलेलं तेव्हा?
काय आता काय नाव नाही घेता येणार. आपण करतो कधी कधी 2 दिवसाचं काम वगैरे वगैरे असं असतं किंवा, आणि ते देणार होते पैसे आणि त्यांनी दिलेच नाही. मग काय करायचं? आणि असं माझ्या बाबतीत नाही, बऱ्याच कलाकारांच्या बाबतीत घडतं. कधी कधी ते सिरियल्सच बंद होतात किंवा काय होतं, त्यांच्याही काही अडचणी असतात, तर ते पैसे नाही मिळत, त्याला काय करणार, याला काही प्रोसेसच नाही आहे त्याला. पण लकीली मला नंतर आता आमचं जे गोस्वामी सरांचं जे प्रोडक्शन आहे तिथे पैशांची अडचण कधीच येत नाही.
नेहमी किंवा आधी मी गोजीरवाण्या घरातमध्ये कॅम्प्स क्लब मध्ये काम केलं, त्या तिथेही कधीच नाही आली. क्राईम पेट्रोल केलं, तिथेही काहीच नाही आली अडचण. पण काही काही ठिकाणी होतं की जिथे पैसे मिळत नाहीत, तर मग त्यावेळेस जरा आपण एक गणित बांधलेलं असतं ना, काही इथून इतके येणार आहेत, मग ते भाड्याला जातील, काही घरी पाठवले जातील, तर ते गणित कोलमडतं.
मराठी चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.